नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक ते शंभरपर्यंतचे वर्ग करणे हे शिकणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीमध्ये. त्यासाठी आपल्याला एक ते दहापर्यंत वर्ग पाठ असणे गरजेचे आहे. तर बघा, आपण आज पाहूया. पहिले आपण एक ते दहापर्यंत वर्ग पाठ करायचे आहे. इथे आपण वर्ग लिहून घेऊया. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आणि दहाचा वर्ग शंभर. हे तुमचे पाठ असले one square one, two square four, three square nine, four square sixteen, five square twenty five, six square thirty six, seven square forty nine, eight square sixty four, nine square eighty one and ten square hundred. हे वर्ग पाठ असले तुम्हाला कोणत्याही संख्येचा वर्ग काढता येतो. तर आपण पहिले एकक स्थानी शून्य येणाऱ्या अंकाचा वर्ग पाहू. आता पहिले आपण पाहू दहाचा वर्ग. आता इथं दिलेला आहे, परंतु ट्रिक्सनुसार दहाचा वर्ग काढायचा असा वर्ग काढायचा म्हणजे एकक स्थानी आलेला शून्य हे हा दोन वेळा लिहायचा आणि राहिलेली संख्या आता शून्य गेल्यानंतर वन, तर एकचा स्क्वेअर किती आहे एक, म्हणून इथं आपण एक लिहायचा. म्हणजेच काय झालं, दहाचा वर्ग म्हणजे टेन स्क्वेअर हंड्रेड. तसेच पाहू आता, आता आपण सिक्स्टीचा स्क्वेअर पाहूया. काय होईल, एकक स्थानी झिरो शून्य झिरो आहे, शून्य आहे, या शून्यचा वर्ग काढायचा म्हणजे शून्य किती वेळा लिहायचा आहे, दोन वेळा. आता हा शून्य दोन वेळा लिहिणं झाल्यानंतर राहिलेला अंक आहे सहा. आज सहाचा वर्ग करायचा म्हणून सहाचा वर्ग छत्तीस, म्हणजेच काय झाला साठचा वर्ग तीन हजार सहाशे, sixty square three thousand six hundred. याचप्रमाणे एकक स्थानी पाच आल्यानंतर वर्ग कसा करायचा ते आपण पाहू. आता आपण पस्तीसचा वर्ग पाहूया. पस्तीसचा वर्ग करायचा आहे. आता इथं एकक स्थानी कोणती संख्या आलेली आहे, पाच, म्हणून पाचचा वर्ग होतो पंचवीस. आता राहिलेली संख्या आहे तीन आणि त्याच्या पुढची संख्या घ्यायची, हा इथं तीन उरला, त्याच्या पुढची संख्या घ्यायची चार, त्याचा गुणाकार करायचा तीन चौक बारा, थ्री फोर जा ट्वेल्व, म्हणजेच काय झाला थर्टी फाईव्हचा स्क्वेअर झाला one thousand two hundred twenty five, एक हजार दोनशे पंचवीस. हा एकक स्थानी शून्य किंवा एकक स्थानी पाच आल्यानंतर करायचा वर्ग आहे, परंतु एकक स्थानी शून्य किंवा पाच आला नाही तर वर्ग कसा करायचा हे आता आपण पाहू. आता आपण इथे पाहू की आपल्याला चौदाचा वर्ग करायचा आहे. कितीचा वर्ग करायचा, चौदाचा.
बरोबर आहे. चौदाच्या एकक स्थानी आलेला आहे चार आणि दशक स्थानी आहे एक, म्हणून पहिल्यांदा चारचा वर्ग लिहून घ्यायचा. चारचा वर्ग सोळा तो लिहायचा, नंतर एकचा वर्ग लिहायचा, एकचा वर्ग एक इथे लिहून घ्यायचा. म्हणजे तो पहिल्यांदा एकक स्थानचा वर्ग लिहायचा आणि त्याच्या पाठीमागं दशक स्थानचा वर्ग लिहायचा. म्हणजे इथं झाले एकशे सोळा. आता काय करायचं, इथं एकक आणि दशक स्थान याचा गुणाकार करायचा आणि त्याचा वर्ग काढायचा, म्हणून याचा सुद्धा गुणाकार करायचा. तर करू आपण. त्याच्या अगोदर इथं एकक स्थानी एकशे सोळा जी बेरीज आलेली आहे त्याच्या खाली ह्या एकक स्थानी शून्य लिहून घ्यायचा. आणि आता आपण काय करू, हा शून्य लिहिल्यानंतर याचा गुणाकार करू. एक चार चार, वन फोर जा फोर आणि याची चारची दुप्पट म्हणजे चार दुने आठ, म्हणजे वन फोर जा फोर, फोर टू जा एट, तो ह्या इथे लिहायचा. आणि याची आता आपण काय करणार आहे, बेरीज करणार आहे. मग करा सहा अधिक शून्य सहा, एक अधिक आठ नऊ आणि एकाशी एक, म्हणजेच काय झाला चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव झाला. असा आपण कोणत्याही संख्येचा करू शकतो. आता आपण छत्तीसचा वर्ग करून पाहू. छत्तीसचा वर्ग इथं एकक स्थानी काय आलेला आहे सहा, म्हणून सहाचा वर्ग इकडे लिहून घ्यायचा. सहाचा वर्ग किती आहे छत्तीस. नंतर काय आहे तीन, मग तीनचा वर्ग नऊ, त्या छत्तीसच्या मागं लिहून घेतला. आता आपण काय करणार, याच्या खाली शून्य लिहिणार आणि ह्या तीन आणि सहाचा गुणाकार करणार. तीन तीन सक थ्री सिक्स जा एटीन, तीन सक अठरा आणि अठराची दुप्पट वर्ग करायचा, मग अठरा दुने छत्तीस, ते छत्तीस आपण अठरा दुने छत्तीस, ते छत्तीस इथे लिहून घेणार. आता आपण याची बेरीज करणार. सहा शून्य सहा, six plus zero six, three plus six, तीन प्लस तीन सहा मिळवले नऊ झाले आणि नऊन तीन नाईन आणि थ्री ट्वेल्व, म्हणजेच काय झालं हा छत्तीसचा वर्ग थर्टी सिक्सचा स्क्वेअर झाला one thousand two hundred ninety six, म्हणजे छत्तीसचा वर्ग झाला एक हजार दोनशे शहाण्णव. असा आपण कोणत्याही संख्येचा करू शकतो. आता आपल्याला एकोणपन्नासचा वर्ग करायचा आहे, तर आपण काय करणार, नऊचा वर्ग लिहून घेणार. नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, बरोबर. आता चारचा वर्ग लिहिणार, चारचा वर्ग सोळा, तो एक्क्याऐंशीच्या मागं लिहिला. आता इथं एकक स्थानी शून्य लिहायचं. आता नऊ आणि चारचा गुणाकार करायचा, नऊ चौक छत्तीस होतात, नाईन फोर जा थर्टी सिक्स, त्याची दुप्पट करायची, थर्टी सिक्सची दुप्पट म्हणजे छत्तीस दुने बहात्तर, ते इथं लिहिले आपण. आता याची आपण बेरीज करणार. एक अधिक शून्य एक, आठ अधिक दोन दहा, हातचा आला एक, सहा आणि एक सात आणि सात चौदा, वन झाला कॅरी, दो एक आणि एक दोन, म्हणजेच काय झाला एकोणपन्नासचा वर्ग झाला दोन हजार चारशे एक, forty nine square two thousand four hundred one. असा आपण कोणत्याही संख्येचा वर्ग करू शकतो. त्यासाठी आपल्याला एक ते दहापर्यंतचेच वर्ग पाठ असले पाहिजे. आज आपण एवढं पाहिले, उद्या आपण पुढचा आवड आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्राला शेअर करा. Thank you.